नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 29. त्यामधला आ सुसंगत वाक्याचा परिच्छेद 1 ते 5 आपण पाहणार आहोत. इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषासाठी हा व्हिडिओ बघत आहोत. चला तर आपण सुरुवात करूया. लक्षात ठेवा, एकमेकांशी अर्थदृष्ट्या संबंध असणारी वाक्य म्हणजे सुसंगत वाक्याचा परिच्छेद होय. ही वाक्ये एखाद्या विषयाशी, घटनेशी, प्रसंगाशी निगडीत असतात. या प्रश्नात किमान 3 वाक्याचा परिच्छेद दिला जातो. प्रश्न सोडवताना तिन्ही वाक्ये काळजीपूर्वक व सलग वाचावीत. घाईघाईने पहिलेच वाक्य वाचून गाळलेल्या शब्दाची योजना करू नका. पर्यायी शब्द नीट वाचून तर्कज्ञानाचा योग्य उपयोग करा. तर सुरुवात करूया आपण या क्विजच्या व्हिडिओकडे. पहिला प्रश्न आहे, पुढे दिलेल्या प्रत्येक वाक्यात योग्य शब्द वापरून त्या शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. यामधला पहिला प्रश्न आहे, प्राचीन काळी हे संदेशवाहनासाठी वापरले जात होते. पर्याय आहेत बघा, ए विमान, बी घोडे, सी हत्ती, डी आहे उंट. चला तर तुमचा टाइम सुरू करूया. अचूक पर्याय ओळखा व त्याला गोल करा. तर यामधला पर्याय क्रमांक आहे डी उंट. पुढचा प्रश्न पाहूया. या प्रश्न पहिल्यामधला दुसरा प्रश्न आहे, त्यावर स्वार होऊन रिकामी जागा हा संदेश वहनाचे काम करीत असे. पर्याय हे आहेत बघा, ए घोडेस्वार, बी वैमानिक, सी माहूत आणि डी आहे सांड आणि स्वार. तुमचा वेळ सुरू करूया. कोणता पर्याय बरोबर असेल? तर डी हे पर्याय बरोबर आहे, सांड आणि स्वार. पुढचा प्रश्न पाहूया. यामधला तिसरा प्रश्न आहे, यालाच मरुभूमीतील रिकामी जागा म्हणतात. पर्याय हे आहेत बघा, ए जहाज, बी हवाई जहाज, सी रणगाडा आणि डी आहे ओसॉसिस. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल त्या पर्यायाला गोल करा. तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, जहाज. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पहिल्यामधला चौथा प्रश्न आहे, रिकामी जागा वारे वाहू लागले. पर्याय हे आहेत पहा, ए मोसमी, बी निवडणुकीचे, सी वादळी, डी आहे शीत. तुमचा टाइम सुरू.
कोणता पर्याय अचूक असेल त्याला गोल करायचा आहे. तर यामधला बी पर्याय हे बरोबर आहे, निवडणुकीचे वारे वाहू लागले. पुढचा प्रश्न पाहूया. या पहिल्या प्रश्नामधला पाचवा प्रश्न आहे, सर्वांनी रिकामी जागा. पर्याय हे आहेत बघा, ए बियाणे खरेदी केली, बी उबदार कपडे खरेदी केले, सी उमेदवारी अर्ज भरले आणि डी आहे छत्र्या रेनकोट खरेदी केले. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय बरोबर असेल? तर यामधला सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, उमेदवारी अर्ज भरले. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पहिल्यामधला सहावा प्रश्न आहे, अखेर रिकामी जागा दिवस उजाडला आणि सर्वांची उत्कंठा शिगेला पोहोचली. पर्याय हे आहेत बघा, ए घर बांधणीचा, बी पेरणीचा, सी कापणीचा आणि डी आहे निकालाचा. तुमचा टाइम सुरू. तर यामधला डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, निकालाचा. यामधला सातवा प्रश्न बघूया. रिकामी जागा हा मोठा जादूगार आहे. पर्याय हे आहेत बघा, ए श्रावण, बी निसर्ग, सी पर्जन्य आणि डी आहे ऋतू. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय अचूक असेल यामधला त्याला गोल करायचा आहे. तर यामधला पर्याय क्रमांक आहे सी पर्जन्य. यामधला आठवा प्रश्न बघूया. तो वृक्ष रखरखीत रिकामी जागा रूपच पालटून टाकतो. पर्याय हे आहेत बघा, ए खेळाचे, बी सणांचे, सी सागराचे आणि डी आहे सृष्टीचे. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय अचूक असेल? तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, सृष्टीचे. पुढचा प्रश्न पाहूया. यामधला नववा प्रश्न आहे, त्याच्या पडण्याने वृक्षवेली हिरव्या रंगाच्या विविध रिकामी जागा नटतात. पर्याय हे आहेत बघा, ए कलांनी, बी छटांनी, सी ठिपक्याने आणि डी आकारांनी. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय अचूक असेल? तर यामधला बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, छटांनी. पुढचा प्रश्न पाहूया. यामधला दहावा प्रश्न आहे, रिकामी जागा दिवस होते. पर्याय हे आहेत बघा, ए राखणीचे, बी कापणीचे, सी पेरणीचे आणि डी आहे मळणीचे. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय अचूक असेल त्याला गोल करायचा आहे. तर यामधला ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, राखणीचे. पुढचा 11वा प्रश्न बघूया.
यामधला रिकामी जागा घाबरवण्यासाठी शेतकऱ्याने शेतात बुजगावणे उभे केली होती. पर्याय हे आहेत बघा. ए मुंग्यांना, बी कीटकांना, सी आहे पशुपक्ष्यांना आणि डी आहे चोरांना. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय यामध्ये अचूक असेल त्याला गोल करायचा आहे आणि लक्षात ठेवायचं आहे. पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर आहे, पशुपक्ष्यांना घाबरवण्यासाठी. पुढचा 12वा प्रश्न बघूया आपण. यामधला शेतात बहरलेली पिके पाहून त्याच्या चेहऱ्यावर रिकामी जागा दिसून येत होते. पर्याय हे आहेत बघा. ए आनंद, बी समाधान, सी दुःख आणि डी आहे विश्वास. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय यामधला बरोबर असेल त्याला गोल करायचा आहे. तर यामधला पर्याय बी क्रमांक हे अगदी बरोबर आहे, समाधान. पुढचा 13वा प्रश्न बघूया यामधला. आज सारसबाग मुलाने रिकामी जागा होती. पर्याय हे आहेत बघा. ए आनंदी, बी खेळत, सी दुःखी आणि डी आहे गजबजली. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय अचूक असेल त्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचा आहे आणि लक्षात ठेवायचं आहे. पर्याय क्रमांक डी हे अगदी उत्तर बरोबर आहे, गजबजली. पुढचा 14वा प्रश्न बघूया आपण. 14वा निमित्त होते रिकामी जागा. पर्याय हे आहेत बघा. ए दिवाळीचे, बी बालमेळाव्याचे, सी उन्हाळ्याचे आणि डी आहे सुट्टीचे. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय यामधलं अचूक असेल तर यामधला पर्याय क्रमांक बी हे अचूक उत्तर आहे, बाल मेळाव्याचे. 15वा प्रश्न बघूया. या प्रश्नामधला 15, बाल दिनाचे औचित्य साधून मुलांनी आज रिकामी जागा करण्याचे ठरवले. पर्याय हे आहेत बघा. ए रडगाणे त्रास, बी आहे धमाल, सी आहे त्रास आणि डी आहे त्रास. तर कोणता पर्याय अचूक असेल? तुमचा टाइम सुरू. तर यामधला बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, धमाल. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.